जर आम्हाला आमदार परवानगी दिली परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही आम्हालाच पोलिसवाले येऊ शकतो आता हे मैदान आमचं आहे परवानगी दोन दिवसासाठी आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढतो आहे आणि कारण सांगतो सुरक्षित आहे मग अमित अमित शाह अमित शहाजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे दिशाभूल करत आहे भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे कारण भाजप संस्कारप्रिय आहे शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही पण रवी राणा या भाजपाला बदनाम करत आहे गृहमंत्रालय बदनाम करत आहे गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असत तर याच्यासारखं दुर् दुर्दर्ग दुर्दव्य नाही आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे पोलीस प्रशासनाकडे भंग होतात आम्ही इथं राहू आम्ही येऊ उद्या दोन ते दोन लाख हनुमानजीनं लाच मारली आमची भूमिका कायम आहे आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे हो हो दुसरी गोष्ट गुछ प्रहारचे कार्यकर्ते हो हो मोठ्या प्रमाणात हो हो रोष करत आहेत गेटवरती त्यांना आम्ही सध्या शांत करू अजून दोन तास वाटपून नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू कसं राहणार उद्याचं आंदोलन ते आता सांगता येत नाही ते आमच्या हातात नाही कायदा भंग त्यांनी केलेला आहे आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनाने केलेला आहे सी पी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या मला सांगा भाऊ आता जर पाहिलं तर आता जर पाहिलं तर या ठिकाणी तुमची परवानगी रद्द केली असल्याची माहिती आहे तुम्हाला तसं पत्र देण्यात आलं आहे का नाही परवानगी रद्द केली नाही आणि उद्याच्या सभेचे त्यांना अधिकार आहे परवानगी रद्द करण्याची स्थानिक प्रशासनाला निवडणूक आयोगाला कुठलाही अधिकार नाही कायदेशीर अशी परवानगी रद्द करता येत नाही आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली आणि तेवीस चोवीसची परवानगी भेटली असतानासुद्धा आम्हालाच इथून हाकलून लावत आहे तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे पोलिसांचा जे वागणूक आहे ते एका पार्टीच्यापेक्षाही बेकार आहे म्हणजे फक्त आता झेंडा हाती घ्यायचा राहिला त्यांनी दुपट्टा घेऊन इथलं पोलीस प्रशासन फिरलं पाहिजे आयुक्त आम्हाला विनंती करतं कलेक्टर विनंती करतं का तुम्ही हे मैदान सोहळा बी जे पीचा कार्यकर्ता करण ना कलेक्टरच बी जे पीचा कार्यकर्ता म्हणून विनंती करतोय आहे आम्हाला विनंती करतं आहे ते चुकीचं आहे काय उद्या आंदोलन होईल म्हणजे एक दीड लाख कार्यकर्ते येईल उद्याचं आंदोलन तयार आहे आम्ही आता जेव्हा बोलतो तेव्हा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज रात्रीपासूनच आम्ही या ठिकाणी जमणार आहोत आणि मैदानाचा ताबा घेणार आहोत आता पाहू ते आम्ही बसतो थो थोड्या थो वेळ त्यांची वाट पाहतो काही वेळ कलेक्टर आता फोन केला तो ईसीवर आहे म्हणतो त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू आहे, परवानगी पैसे भरलेले झालं भेटली त्यांची सभा वेळेवर बावीस तारखेची होती अमित शहाजीची त्यांची चोवीसची ची झाली मग आमची परवानगी रद्द करून त्यांना चोवीस म्हणजे कायदाच नाही राहिलाय निवडणूक आहे अशा पद्धतीनं वागत असं निचा तर कठीणच आहे